रामबाण महाशिवरात्रीला काळ्या तीळाचे दान. महाशिवरात्रीला काळे तीळ दान केल्याने महादेवाची कृपा प्राप्त होते. पितृदोषाने ग्रस्त असलेल्या लोकांना आराम मिळतो. तिथे या दोषाचा परिणाम बऱ्याच प्रमाणात कमी होतो. शास्त्रांनुसार महाशिवरात्रीला तीळदान केल्याने शनिदोषही दूर होतो, कारण महादेव शनिदेवाचे गुरु आहेत. कुठलाही उपाय करण्यापूर्वी ज्योतिष विषयातील जाणकारांशी संपर्क करा. तुमच्या जीवनाचे ध्येय निश्चित करा, योग्य दृष्टिकोन शोधा आणि उपाय अंमलात आणा. गुरूंचे मार्गदर्शन घ्या. प्रत्येकाला समस्या आणि दोष असतात, परंतु योग्य दृष्टिकोन आणि व्यापक विचार आपले जीवन अधिक महान बनवेल आणि त्याच वेळी ते आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी उपयुक्त ठरेल. तुम्हाला चांगले आणि निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा. श्री गुरुचरित्र अध्याय एक. नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते.